अरे, प्रेस कॉन्फरन्स असते आधी 2 तास हे कॉन्फरन्स टेस्टिंग केलं पाहिजे ना माणसाला. कोणाला माहिती कोणाला आहे? माहिती आहे तुला? कोणाला माहिती आहे त्याला विचार. एकाच वेळेस सगळ्याच सेल नाही उतरणार ना, त्याचं पण नाही का उतरणार? एसी लावलं ते, एसी लावून. एसी चालू नाही.
नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. काही महत्त्वाचे डिटेक्शन्स हे आपल्यासमोर ठेवण्यासाठी आजची प्रेस कॉन्फरन्स आहे. आवाज थोडा वाढवून. आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत त्याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील एक डिटेक्शन आहे, ज्याच्यामध्ये योगेश कुमार देवीदास तायडे, वय 43 वर्ष, राहणार पुणे, याला इथले प्रभारी अधिकारी व LCBचे प्रभारी अधिकारी यांनी संयुक्तपणे या बाबतीमध्ये कारवाई करून पुणे या ठिकाणाहून त्याला उचललेलं आहे. त्याच्याकडून साधारणतः 3 घरफोडी ओपन झालेल्या आहेत. सय्यद पिंपरी या ठिकाणी झालेली जी घरफोडी आहे त्याच्यामध्ये 4 तारखेला 4 जुलैला ही घरफोडी झाली होती. त्यामध्ये धनंजय जोमान यांचे बंद घर याच्यामध्ये फोडलं गेलं होतं आणि त्याच्यामध्ये आतमध्ये प्रवेश करून लॉकरमधील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम अशा स्वरूपाचा मुद्देमाल त्यांनी घेऊन गेले होते. तर या तो मुद्देमाल त्याच्याबरोबर इतर घरफोडीचे मुद्देमाल असे साधारणतः 4,68,900 रुपये किमतीचे एकूण मुद्देमाल जप्त करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. आणि आरोपी हा सराईत गुन्हेगार आहे. हा पुण्यामध्ये त्याच्यावर बरेच गुन्हे दाखल आहेत. खडकी पोलीस स्टेशन या ठिकाणी खून व शस्त्र कायद्यानुसारचा गुन्हा हा त्या ठिकाणी दाखल आहे आणि या एरियामध्ये सुद्धा रेकी करून त्यांनी तो प्रकार केलेला आहे. याच्यापूर्वी तो तिथं आला होता, त्यांनी पाहणी केली, त्यानंतर तो गुन्हा केलेला आहे. दुसरा जो गुन्हा आहे तो एक अत्यंत महत्त्वाचा गुन्हा NDPSच्या बाबतीमध्ये आपण झिरो टॉलरन्सच्या अंतर्गत जिल्ह्यामध्ये संपूर्ण NDPS संपूर्ण जाळं जे आहे ते नेस्तनाबूत करण्यासाठी LCB आणि सर्व लोकल पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी हे काम करत आहेत. एक इन्फॉर्मेशन प्राप्त झालेली होती की आपले समृद्धी हायवेवर नागपूरवरून मुंबईकडे जाणाऱ्या गाड्यामध्ये अशा प्रकारचा गांजा हा आहे याची माहिती प्राप्त झाल्यानंतर LCBने स्वतंत्र 4 पथकं तयार केली आणि त्या पथकाच्या माध्यमातून सिन्नरच्या एरियामध्ये गस्त करत असताना दोन गाड्या मिळाल्या. त्याच्यामध्ये एक व्हाईट कलरची स्विफ्ट डिझायर आणि दुसरी गाडी होती होंडा अमेज चॉकलेट कलरची. या दोन गाड्या मुंबईच्या दिशेने भरधाव वेगाने चालल्या होत्या. याचा पाठलाग केल्यानंतर एक जी स्विफ्ट डिझायर होती त्यांनी युटर्न घेतला आणि युटर्न घेऊन परत नागपूरच्या दिशेने निघाली. त्याचाही पाठलाग केला आणि त्या कोकमठाण टोल नाका या ठिकाणी स्विफ्ट डिझायर पकडण्यामध्ये यश मिळालं. आणि होंडा अमेज जी गाडी होती ती शिवडे गावच्या शिवारामध्ये पाठलाग चालू असताना त्यांनी पुढे जाऊन ती गाडी सोडून दिली आणि त्यातला जो आरोपी आहे त्यांनी त्या जंगलाचा फायदा घेऊन उडी मारून त्या जंगलामध्ये पसार झालेला आहे. त्याचं नाव निष्पन्न झालेलं आहे. आतापर्यंत 3 आरोपींना अटक केलेली आहे आणि 2 वाहनं स्विफ्ट डिझायर आणि होंडा अमेज 2 वाहनं हस्तगत केलेली आहेत. त्या वाहनाची चेकिंग केल्यानंतर त्या वाहनामध्ये साधारणतः 121 किलो 429 ग्रॅम गांजा हा त्या ठिकाणी हस्तगत केलेला आहे. 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. चौथा आरोपी याचंही नाव निष्पन्न करण्यात आलेलं आहे. या आरोपीची पार्श्वभूमी पाहिल्यानंतर यातला जो फरार आरोपी आहे सुनील भास्कर अनार्थे हा नाशिक शहरामध्ये त्यांनी खूप जास्त गुन्हे केलेले आहेत. या ठिकाणचे टिप्पर गँग जे आहे त्या टिप्पर गँगचा तो म्होरक्या आहे. याच्यामध्ये मोक्का अंतर्गत कारवाई झालेली आहे. त्यांनी घरफोडी, चोरी, आर्म्स ॲक्ट, खुनाचे प्रयत्न अशा प्रकारचे साधारणतः 11 गुन्हे हे त्याच्यावर आता या शहरामध्ये दाखल आहेत. दुसरा जो आरोपी आपण अटक केलेला आहे संदीप भालेराव, त्याच्यावर पुणेमध्ये, बुलढाण्यामध्ये, अहिल्यानगरमध्ये दरोडा, चोरी, खून अशा प्रकारचे दरोडा आणि चोरी अशा प्रकारचे गुन्हे निष्पन्न झालेले आहेत. या आरोपीने ओरिसा राज्यातून हे गांजा जे आहे ते आणलेलं होतं अशी माहिती आतापर्यंतच्या तपासामध्ये निष्पन्न झालेली आहे. आणि ते मुंबईकडे त्यांचे जे गँगचे इतर मेंबर आहेत त्यांच्याकडे या गांजा सुपूर्द करणार होते अशा स्वरूपाची माहिती होती. तर हा एक गांजाचा मोठं नेक्सेस दूर त्याच्यावर अटॅक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. साधारणतः एकूण मुद्देमाल जो आहे तो 36,29,580 रुपयाचा एकूण मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेला आहे. त्यापैकी गांजाची किंमत जी आहे ती 24,28,580 रुपये एवढी गांजाची किंमत आहे. मालेगाव तालुका या ठिकाणी एका गुन्हेगार ज्यांनी तिथली मेंढी चोरली होती असा एक गुन्हेगार होता आणि त्याची माहिती मिळाली, तशी तक्रार दाखल झाली होती. त्याच्या माहितीवरून त्याला उचलला तर त्याच्याकडे मोटरसायकल आढळली. मोटरसायकल आढळल्यानंतर त्याला मोटरसायकलविषयी माहिती घेतली तर त्याच्या मोटरसायकलचे संशयास्पद विषय होते, त्याच्याकडे कुठले डॉक्युमेंट नव्हते. त्याच्यावरून व्हेरीफाय केलं तर तो मोटरसायकलचा चोर निघाला. त्याच्याकडून 10 मोटरसायकली हस्तगत केल्या. आतापर्यंत त्या गुन्हेगाराकडून 10 मोटरसायकली हस्तगत केलेल्या आहेत. त्या कोणत्या ठिकाणी गुन्हे त्या घेतलेले आहेत, आतापर्यंत 3 ठिकाणी अशा प्रकारचे मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. बाकीचे 7 सुद्धा थोड्याच वेळामध्ये समजेल, कारण त्याचं व्हेरिफिकेशन सध्या सुरू आहे. तर हेही आजच पकडले गेलेले असल्यामुळे ऐनवेळी ही प्रेस नोट ह्याच्यामध्ये ऍड केलेली आहे. परंतु हे 10 मोटरसायकली मालेगाव तालुक्याला मिळालेले आहेत. आणि शेवटचा जो मुद्दा आहे तो पिंपळगाव बसवंत या ठिकाणी एक शहरामध्ये घरफोडी करणारा इस्माला, म्हणजे त्या ठिकाणी 11 तारखेला 11 फेब्रुवारीमध्ये एक घरफोडी झाली होती. त्यामध्ये बंद घराचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून आतमध्ये ठेवलेले 12 लाख रुपयाच्या किमतीचे दागिने हे घेऊन गेलं होतं. त्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखा आणि लोकल पोलीस यांच्या माध्यमातून ईश्वरसिंग चावला हा बडवानी राज्य मध्य प्रदेश याला निष्पन्न करून त्याला कारागृहातून त्याला ट्रान्सफर करून घेण्यात आलं. त्याच्याकडून गेलेल्या मालापैकी साधारणतः 4,65,600 रुपयाचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. अशा स्वरूपाच्या ह्या काही आणि एक सायबरचा एक गुन्हा आहे जो आपल्याला असं वाटतंय की सायबरचे गुन्हे झाल्यानंतर त्याचं डिटेक्शन होत नाही किंवा रिकव्हरी होत नाही, परंतु आपल्याकडे जो गुन्हा दाखल झाला होता 2/2025 या गुन्ह्यामध्ये पाहिजे असणं जे माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार सुद्धा याच्यावर सेक्शन लावलेले होते. येवला या ठिकाणी या बाबतीमध्ये तो जो फिर्यादी आहे तो फिर्यादीला पॉलिसीचे पैसे मिळवून देतो या बहाण्याने त्याचा टॅक्स भरण्याच्या लिंक पाठवून ते टॅक्स दुसरीकडे वळते केले होते आणि त्याच्यावर साधारणतः 33,39,000 रुपयाची फसवणूक केली होती. हे सगळे प्रेस नोटमध्ये नमूद केलेले आहे, तुम्हाला प्रेस नोट दिलेले आहे. तर याच्या बाबतीमध्ये आमचे सायबर सेलकडे हा गुन्हा वर्क करण्यात आला. सायबर सेलने त्याच्यामध्ये आतापर्यंत 6 लाख रुपये हे त्याचे फ्रीज केलेले आहेत. इतरही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. आरोपी साधारणतः गाझियाबादमधून त्याला अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. या बाबतीतला त्याचं नाव आहे हा मोहम्मद अल्ताफ मोहम्मद दिलशान मोहम्मद हा गाझियाबाद या ठिकाणचा आहे, त्याला अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. इतरही रक्कम या बाबतीमध्ये इन्व्हेस्टिगेशन नंतर प्राप्त होऊ शकते. अशा स्वरूपाचे काही महत्त्वाचे गुन्हे हे एकाच वेळेस तुम्हाला थोडं जास्त ते गुन्ह्याचं, कारण आम्ही प्रेस नोट नेहमी देत असतो, परंतु हे थोडे जास्त गुन्हे एकाच वेळेस आलेले असल्यामुळे एकत्रितपणे आणि शॉर्ट नोटीसनं तुम्हाला या ठिकाणी बोलवलं, तरी सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात आला त्याबद्दल धन्यवाद. याच्या संदर्भात काय विचार असेल तर विचारू शकतो.
गांजा तस्करी यांनी पहिल्यांदाच केली का यापूर्वी केली होती?
या आरोपीने गांजाची केस यांच्यावर नाही आहे, यांच्याकडे वेगळ्या केसेस आहेत. या गांजा तस्करची हीच केस आहे.
पहिल्यांदाच.
तर याच्यामध्ये असं विचारायचं होतं की या गांजाचं जे कनेक्शन आहे ते मुंबई शहराशी काही निगडीत आहे का?
पुढे घेऊन चालले याचा अर्थ मुंबई शहराशीच निगडीत आहे. मोठ्या शहरात ठाणे, मुंबई या भागामध्ये त्यांचे एजंट आहेत, तर त्या एजंटकडे हा संपूर्ण माल पोहोचवतात. त्याच्या तपासामध्ये चौकशीमध्ये पुढची गोष्ट निष्पन्न होईल. पण ओरिसा राज्यातून आणला होता एवढी माहिती आहे. पुढचे एजंट जे आहेत त्यांच्या फॉरेन्सिक ऑडिट त्या मोबाईलचं थोडं डिटेल्स काढल्यानंतर त्यामध्ये कळेल.
सर, हे 121 किलो गांजा आहे. हा गांजा तो कुठून आणला होता आणि कुठल्या विकण्यासाठी गेला होता, यात काही तपासात काही आलंय का समोर?
ओरिसा राज्यातून आणला होता, ओरिसा या ठिकाणाहून आणलेला होता. ओरिसा, मध्य प्रदेश आणि गुजरात या ठिकाणाहून गांजाची अशा प्रकारची तस्करी होती अशी यापूर्वीच्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेला आहे. तर हा गांजा जो आहे तो ओरिसामधून आणलेला आहे आणि मुंबई साईडला चालले होते.
सर, या
आणखी मुंबईचे डिटेल जे आहेत त्या मिळायचे आहेत, पण मुंबई, ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर या दरम्यान <clears throat> या बाबतीतला त्याचे जे एजंट्स आहेत ते पुढचे डिस्ट्रीब्युशन करतात अशा स्वरूपाची माहिती आहे.
टिप्पर गँगचा पण त्यात एक मोठा एकटाच आहे की असं काही त्याचा अजून काही संशय
नाही, याच्यामध्ये आता जे आरोपी मिळाले ते मल्टिपल त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. आणखी काही गुन्हेगार आहेत, तिघ जण जे गुन्हेगार पकडलेले आहेत त्यांना संदीप भालेराव जो आहे त्याच्यावर सुद्धा बरेच गुन्हे आहेत, दरोडा, चोरी आणि अशा प्रकारचे बरेच गुन्हे आहेत. त्यामुळे ते त्याचे गँगमधलेच मेंबर्स आहेत.
सर, हा पाठलाग खूप वेळ चालला होता, याच्यात काही आपले कर्मचारी काही म्हणजे जखमी वगैरे झाले का?
हा एक अधिकारी झाले, एक अधिकारी एक कर्मचारी यांना थोडेसे जखमा झालेले आहेत. त्याला उडी मारून गेला, त्यामुळे त्याला पाठलाग करावा लागला. हे आमचे PSI Bodke आणि इतर जे अंमलदार यांना सुद्धा पाठलाग करताना त्याचा लागलेला आहे.
सर, हे गाड्या वापरलेल्या त्यांच्या आहे का दुसऱ्यांच्या चोरीच्या गाड्या?
याचे डिटेल्स आता सध्या गाड्या आमच्या ताब्यात आहेत, त्याच्यावर RTO कडून आणि इतर डिटेल्स घ्यायचं काम चालू आहे सध्या. पण शक्यतो ह्या चोरीच्याच गाड्या वापरतात.
सर, आता कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती म्हणजे जे साधू महंत येतील त्यांच्यासाठी जे खाद्य आणि जे आहे ते लागणारच आहे, याच्यावरती नियंत्रण कसं करणार किंवा त्यांना काही परवानगी देणार का आपण?
NDPS हा झिरो टॉलरन्सचा विषय आहे. NDPS समूळ उच्चाटन करणं हे आमचं ध्येय आहे. त्यामुळे कुणाला काय लागणार यापेक्षा समूळ उच्चाटन करणं हा ध्येय ठेवल्यामुळे या बाबतीतच्या कारवाई केल्या जाणार आहे.
नाही, पण अशी काही साधू संतांना काही स्पेशल
नाही, याच्या संदर्भात काही कॉमेंट्स नाही. कुणाला काय लागेल याच्या बाबतीत NDPS हा जो विषय आहे त्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स आहे. त्यामुळे उपभोक्ता कोण आहे किंवा काय याच्याशी काही विषय नाही आहे. हा विषय NDPSच्या अंतर्गत येतो आणि ज्यांच्याकडे कोणाकडे सापडेल त्याच्या संदर्भात कारवाई केली
सेवन करताना सापडेल त्याच्यावरती कारवाई.
NDPSचा पदार्थ कुणाकडेही सापडला तर या बाबतीमध्ये कारवाई होणार.
गाडी ती MH 15 आहे, ती नाशिकची गाडी आहे का नंबर चेंज केलं?
तो व्हेरिफिकेशन चालू आहे सध्या. आणि एक भाड्याने घेतलेली गाडी आहे, त्यातली एक गाडी जी आहे ती रितसर भाड्याने घेतलेली आहे.
नाशिकमधूनच.
15वाले.
हो, 15. त्याच्यावर MH 14 आहे.
MH 14 आणि व्हॅन
नाही, व्हॅन
नाही ना, कारण ज्याचा तुम्हाला आले ते
नाही, ठीक आहे, आपण ती गाड्या नाही आणल्या आपण.
गांजा वगैरे असेल तर ते लावलाय का? हा? ते मगाशी सांगितलं ते सय्यद पिंपरीचा एक तायडे म्हणून आहे, तो एक सोनार आहे, त्यात घेतला ना आपण. ह्याचा पिंपळगावचा, तो ह्याचा पिंपळगावच्या गुन्ह्यामध्ये घेतलेला आहे, त्या गुन्ह्यामध्ये पण घेतलेला आहे. सोनार ज्यांच्याकडून हस्तगत घेतलं ते आरोपी घेतलेले आहे.